In simple present tense आपण पाहत असताना do and does हा Chart आपल्याला अतिशय महत्त्वाचा Chart आहे. या Chart मध्ये बघा दोन कॉलम या ठिकाणी दिसत आहेत. पहिला कॉलम आहे डूचा, दुसरा कॉलम आहे डजचा आणि खाली do not वापरण्याच्या अगोदर कोणते सब्जेक्ट या ठिकाणी येतात याची यादी या ठिकाणी आहे आणि डजच्या कॉलम मध्ये कुठल्या सब्जेक्टच्या नंतर आपण डज वापरणार आहोत ही यादी या ठिकाणी आहे.
Do does
बघा, जेव्हाही थर्ड पर्सन सिंग्युलर वर्ड येत आहे, हे सगळे थर्ड पर्सन सिंग्युलर वर्ड आहे. He, she, it, name of one person.
E name of one person.
आता एखादा मुलगा समोर आहे तेव्हा आपण ही असं नाही बोलणार, किंवा एखादी मुलगी आपल्या जवळ आहे तेव्हा शी असं बोलणार नाही. हे चर्चा कधी होते? जेव्हा ती व्यक्ती आपल्याला डोळ्यांनी दिसते आहे परंतु आपल्यापेक्षा दूर उभी आहे, तेव्हा आपण ही, शी शब्द वापरू शकतो. किंवा त्या व्यक्तीच्या माघारी, म्हणजे ती व्यक्ती त्या ठिकाणी उपस्थित नसताना आपण त्या व्यक्तीसाठी ही किंवा शी वापरू शकतो.
शकतो.
आलं लक्षात? म्हणजे हे सर्व काय झाले? Third person singular subject. Singular म्हणजे एक वचनी. आलं लक्षात? या ठिकाणी name of an one person म्हणजे फक्त एकाच व्यक्तीचं नाव, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो किंवा ॲनिमल असो किंवा एखादी थिंग असो, जेव्हा एकच येतं तेव्हा नेम ऑफ वन पर्सन हे सब्जेक्ट मी या ठिकाणी नोट डाऊन केलेलं आहे, ज्यानंतर तुम्हाला लावायचं काय आहे? Does. इकडच्या साईडचे जेही सब्जेक्ट दिले I, we, they, you. आता यू मध्ये दोन आहेत. यू अनेक वचन मध्येच येतं. यू म्हणजे तू किंवा तुम्ही. एकापेक्षा जास्त लोक जर आपल्यासमोर असते तेव्हाही तुम्ही यू वापरू शकता, किंवा एकच व्यक्ती आहे जी समोर आहे आपल्या तेव्हा पण आपण काय वापरणार आहोत?